पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आर पी आय शहर जिल्हा आणि युवा आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडी युवा जिल्हा आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळा आणि महापालिकेच्या अकरा नंबर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, I T सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, ईश्वर जनवाडे, अविनाश कांबळे, हनुमंत कांबळे, गंगाधर कुरणे, सचिन सकटे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, सागर दरबारे, अविनाश साठे, मंथन लोखंडे, अरविंद बेडगे, तेजस कांबळे, संतोष कांबळे, हर्षद कांबळे आणि आशिष लोखंडे उपस्थित होते. मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक मारुती संकपाळ आणि महापालिका अकरा नंबर शाळेच्या शोभा लोहार मॅडम, डी आ पाटील यांनी विद्यार्थ्यांना शालेय वाटप केल्याबद्दल आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.